शेतकरी बांधवांनो नमस्कार. मागेल त्याला सोलार योजनेअंतर्गत आपण फॉर्म भरले आहेत आणि आता भरपूर शेतकरी जे आहेत ते फॉर्म भरून वेंडरच्या प्रतीक्षेत आहेत आणि भरपूर शेतकऱ्यांनी जे आहेत ते वेंडर सिलेक्ट करून घेतले आहेत, वेंडर सिलेक्ट केले आहेत, परंतु त्या शेतकऱ्यांनासुद्धा भरपूर अशा अडचणी आहेत. आता आपला आजचा जो विषय आहे तो AC/DC कंट्रोलर संदर्भात विषय आहे. भरपूर कंपन्यांनी जे आहे तर AC/DC कंट्रोलच्या नावाखाली शेतकऱ्याची जे आहे ते फसवणूक केलेली आहे. असं म्हणायचं नाही आहे की आपल्याला की बुवा AC/DC कंट्रोलर देणं हे कंपन्याला बंधनकारकच आहे, कंपन्याला ते भागच आहे, कारण त्याच्यामध्ये जे आहे ते शासकीय योजनेच्या GRमध्ये जे आहे ते AC/DC कंट्रोलर देणं हे कोणत्याही प्रकारचं नमूद केलेलं नाही. त्यामुळं आपण कंपन्यालासुद्धा कुठल्याही प्रकारचं या AC/DC कंट्रोलर संदर्भात जे आहे ते बोलू शकत नाही. फक्त आपलं सांगणं एवढंच आहे की ज्यावेळेस कंपन्या लिस्टमध्ये होत्या, अशा बऱ्याचशा कंपन्या 5-10 कंपन्या लिस्टमध्ये होत्या, तर त्यावेळेस त्या कंपन्याचं सिलेक्शन घेताना शेतकऱ्यांना एक खोटी आश्वासनं त्या कंपन्यांनी दिलेली आहेत. शेतकऱ्यांना सांगितलेलं आहे की तुम्हाला जे आहे ते AC/DC कंट्रोलर आम्ही देतो, आमच्या कंपनीचं जे आहे ते सिलेक्शन करा. परंतु आता जर बघायचं झालं तर त्या ठिकाणावरती AC/DC कंट्रोलर आता त्या कंपन्याचं मटेरियल येत आहे, पंप बसत आहेत, परंतु कुठेही बघायचं झालं तर त्या कंपन्याचे AC/DC कंट्रोलर शेतकऱ्यांना बसताना आपल्याला पाहायला मिळत नाहीत. शेतकरी त्यामुळं आता एकच प्रश्न विचारतात की तुम्ही त्यावेळेस बोलले होते की AC/DC कंट्रोलर बसणार आहे, मग आता AC/DC कंट्रोलर का बसवत नाही? तर असे प्रश्न हे शेतकरी जे आहेत ते आता आम्हाला कमेंटमध्ये आणि कंपन्यांना सुद्धा विचारत आहेत, पण कंपनीवाले जे प्रतिनिधी आहेत ते उडवा उडवीची उत्तरं जी आहेत ते शेतकऱ्यांना देत आहेत. आता जे आहे ते जे अर्थसंकल्पीय अधिवेशन चालू आहे त्या अधिवेशनात पण सोलारविषयी जे आहे ते भरपूर असे मुद्दे, भरपूर अशी चर्चा त्या ठिकाणी आपण होताना पाहतो की जे खोलीपर्यंत चालण्यासाठी बूस्टर पंप देण्याचे असोत किंवा मग या जे काही योजना चालू आहेत त्याच्यामध्ये जे आहे की या योजनेमध्ये काही बदल होण्याच्या अनुषंगानं भरपूर असे जे काही आपले लोकप्रतिनिधी आहेत ते त्या विषयाचे शेतकऱ्याचे जे आहे ते प्रश्न त्या ठिकाणी मांडताना आपल्याला दिसत आहेत. परंतु या जे कंपन्याचा शेतकऱ्यासोबत जो चाललेला कारभार आहे, जो शेतकऱ्यासोबत शेतकऱ्याला जे आहे ते काही एक सांगून एक सामान देणं किंवा शेतकऱ्याचे जे आहे ते फसवणूक करणं, यावर सुद्धा एक कंपनीला कुठं नाही कुठं तरी शासनानं एक जाब एक त्यांना प्रश्न विचारायला हवा. कारण आता शेतकऱ्यांना जे आहे तर मी आता काही कंपन्याचे तुम्हाला नावं सांगतो की त्या कंपन्या तुम्हाला जे आहे ते AC/DC कंट्रोलर देणार होत्या. त्याच्यामध्ये सद्भाव कंपनी एक होती की तिनं दावा केला होता की आम्ही AC/DC कंट्रोलर देणार आहे, परंतु आता कंपनीचं मटेरियल येत आहे तर त्यामध्ये <clears throat> शेतकऱ्यांना जो आहे तो फक्त आणि फक्त DC कंट्रोलर दिला जातो. पहिले ज्यावेळेस सिलेक्ट करून घेत होते कंपनी त्यावेळेस शेतकऱ्यांना सांगितलं होतं की आम्ही AC मोटरसुद्धा आमच्या कंट्रोलरवर चालू शकते आणि जे काही ऑनलाईनवाले आहेत फॉर्म भरणारे <clears throat> त्यांना त्या कंपनीने पैसे देऊन त्यांची कंपनी सिलेक्ट करून घेतली. फक्त आणि फक्त सिलेक्ट करेपर्यंतच हे सगळं नाटक त्यांचं चाललेलं होतं. त्याच्यानंतर कसोल एक कंपनी आहे तीसुद्धा आता AC/DC जर कंट्रोलर बसवायचा तर शेतकऱ्याकडून जे आहे ते एक्स्ट्रा पैसे त्या ठिकाणावर मागत आहेत. त्यानंतर KPC म्हणून एक कंपनी आहे, तीसुद्धा शेतकऱ्याकडून पैसे मागत आहेत. यामध्ये आता गॅलो एक कंपनी आहे. आता गॅलो कंपनीचं आपण एक व्हिडिओ बनवला होता मागे की गॅलो कंपनी यापुढे पंप बसवणार नाही. तर त्यांच्या प्रतिनिधीला एवढा प्रचंड भयानक राग आला होता की बुवा आम्ही पंप बसवणार नाही आणि आमचे जे पंप आहेत ते आम्ही AC/DC शेतकऱ्याला पंप देतोय, मग आता तुमचे पंप बसतायत तर मग AC/DC pump तुम्ही का कंट्रोलर का देत नाही, हे माझं तुम्हाला एक विचारणं आहे. मला तुम्ही म्हणजे मला कुणाची नुकसान करायची नव्हती, मी तर त्याच वेळेस तुमचा जो व्हिडिओ आहे तो त्या ठिकाणाहून माझ्या चॅनलवरून तुम्ही हटवून टाकला व्हिडिओ, मी डिलीट करून टाकला, उगाच तुमचं नुकसान नको आहे. परंतु तुम्ही जी शेतकऱ्याची फसवणूक केली आहे AC/DC कंट्रोलर देतो म्हणून, तर ही योग्य आहे का? तुम्हीच आम्हाला हे सांगा. आता जो काही आहे ते कमेंटमध्ये असो किंवा मग इतरही माध्यमातून आमच्याशी तुमचा कॉन्टॅक्ट होऊ शकतो आणि आम्ही तुम्हाला कॉन्टॅक्ट करणारच आहे की तुमचा AC/DC कंट्रोलर देणार होते ते कुठं गेल्या. ह्या ज्या कंपन्या होत्या ते यांनी दावा केला होता की आम्ही AC/DC कंट्रोलर देतो, पण कोणत्याही प्रकारचा त्या कंपन्या ज्या आहेत त्या आता AC/DC कंट्रोलर देत नाहीत. तुम्हालाही कोणत्या एखाद्या कंपनीने दावा केला असेल तुमच्यासोबत की आम्ही जे आहे ते AC/DC कंट्रोलर देतो, त्या कोणत्या कंपन्या आहेत त्या आम्हाला नक्की कमेंटमध्ये कळवा. आणि <clears throat> महायोजना दूतवरचा तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी जे काही बेल नोटिफिकेशन बटन आहे त्यालासुद्धा तुम्ही प्रेस करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि इतर शेतकरी बांधवांबरोबर सुद्धा व्हिडिओला शेअर करा. धन्यवाद.